भारताच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमीच कुतूहलाचा आणि संशोधनाचा विषय राहिला. वास्तविक संघ अथवा संघाच्या मंडळींकडून स्वतःचा उल्लेख वारंवार सांस्कृतिक संघटन असा करण्यात आला. प्रत्यक्षात जनसंघ अथवा भारतीय जनता पक्षाच्या उभारणीत आणि एकूणच राजकीय अवकाशात संघ पडद्यामागून कार्यरत असल्याचं दिसून येतं. 1925मध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी संघाची मुहूर्तमेढ रोवली. डॉक्टर हेडगेवार हे मूळचे काँग्रेसीच, मात्र हिंदूंना संघटित करण्यासाठी त्यांनी वेगळी वाट धरली.
अपने जीवन में ऐसा कहने का कुअवसर न आने देंगे कि मैं भी कभी संघ का स्वयंसेवक था. जब तक हम जीवित हैं तब तक स्वयंसेवक रहेंगे. तन मन धन से संघ कार्य करेंगे. प्रत्येक स्वयंसेवक को संघ कार्य को ही अपने जीवन का प्रमुख कार्य समझना चाहिए.
स्वातंत्र्य लढ्यापासून दूर राहणाऱ्या संघाने नंतरच्या काळात मात्र भारतीय राजकारणावरील आपला प्रभाव वाढवण्यासाठी पद्धतशीरपणे पावले उचलली. श्यामाप्रसाद मुखर्जी हेही सुरुवातीच्या काळात काँग्रेसमध्येच होते. किंबहुना काँग्रेसशी मतभेद झाल्यानंतर त्यांनी हिंदू महासभेचा पर्याय निवडला. मात्र गांधी हत्येनंतर त्यांनी हिंदू महासभेचा त्याग केला आणि नेहरूंच्या मंत्रिमंडळात ते मंत्री झाले. नेहरूंशी मतभेद झाल्यानंतर सरसंघचालक गोळवलकर यांच्या सल्ला मदतीनं त्यांनी 1951मध्ये जनसंघाची स्थापना केली. भाजपसाठी पार्श्वभूमी तयार केली ती मुखर्जींनीच. त्यांच्या निधनानंतर जनसंघाला देशव्यापी नेतृत्व मिळालं नाही. मात्र हळूहळू पक्षाचा पाया विस्तारू लागला.
हमारा पूरा मकसद इस समय ये है कि स्थिति शांति और स्थिरता की रहे.
आणीबाणी, त्यानंतरचं जेपींचं आंदोलन,
लोगों की आज़ादी न हो, प्रेस की आज़ादी न हो, इसको सिविल लिबर्टीज कहते हैं, शहरी आज़ादियाँ, वो लोगों की न हो तो चाहे बेसिक डेमोक्रेसी कह लीजिए, पार्लियामेंट्री डेमोक्रेसी कह लीजिए, सोशल डेमोक्रेसी कह लीजिए, पीपल्स डेमोक्रेसी, वो सब नाम है.
देशातलं सत्तांतर, जनता पक्षाचं सरकार, या पक्षातील फूट अशा स्थित्यंतरातून भारतीय जनता पक्षाचा उदय झाला. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांनी 1980 साली भाजपाची स्थापना केली. 85मध्ये केवळ 2 सदस्य असलेल्या भाजपाने आधी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली सरकार बनवलं, नंतर narendra modi यांच्या नेतृत्वाखाली 2014मध्ये सत्ता खेचून आणली.
मैं नरेंद्र दामोदर दास modi ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
आता देशात आणि देशातील अनेक राज्यामध्ये भाजपाचे निर्विवाद वर्चस्व असून भारतातील सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपानं नावलौकिक मिळवलं आहे. या सगळ्या वाटचालीत एक वैशिष्ट्य भाजपमध्ये कायम दिसलं, ते अध्यक्ष कोणी का असेना, सचिव RSSची पार्श्वभूमी असलेलाच निवडला. यातून संघ आणि भाजपचं धोरणच स्पष्ट होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका, श्यामाप्रसाद मुखर्जींचा जनसंघ, जेपींच्या नेतृत्वाचा उदय, जनता पक्षाच्या सरकारमधील जनसंघाचा सहभाग, भाजपाची मुहूर्तमेढ, बाबरीचं पतन, त्यानंतर भाजपाच्या विस्ताराला आलेली गती, मोदींच्या नेतृत्वाचा उदय आणि बलशाली भाजप, इथपर्यंतची सगळी वाटचाल आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात विरोधकांनाही सामावून घेण्याचा उदार दृष्टिकोन बाळगण्यात आला. त्यातूनच हिंदू महासभेचे श्यामाप्रसाद मुखर्जी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्तेत सहभागी झाले. 30 जानेवारी 1948 साली महात्मा गांधी यांची हत्या झाली. नथुराम गोडसे यांनी ती हत्या केली. गोडसे हा हिंदू महासभेचा आणि RSSशी संबंधित होता. या दोन्ही संघटना देशाच्या फाळणीकरिता गांधींना दोषी ठरवत होत्या. गांधींच्या हत्येनंतर hindu mahasabha आणि RSSमधील अनेक मंडळींची जेलमध्ये रवानगी करण्यात आली. तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी 4 फेब्रुवारी 1948 साली संघावर बंदी आणली. तर काही दिवसातच आम्ही आता राजकारणात सहभागी होणार नाही, फक्त सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रापुरतीच आमची संघटना राहील असे हिंदू महासभेने स्पष्ट केले. तर मुखर्जी यांनी गांधी हत्येनंतर हिंदू महासभेपासून फारकत घेत त्याच्यापासून बाजूला जाणं पसंत केलं. या काळात श्यामाप्रसाद मुखर्जी हे नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते. दरम्यानच्या काळात नेहरू आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यात सुद्धा मतभेद झाले. त्याला निमित्त ठरलं ते नेहरू आणि पाकचे पंतप्रधान लियाकत अली यांच्यातला निर्वासितांचा करार. हा करार मुस्लिमांच्या तुष्टीकरणाचा असल्याकडे लक्ष वेधत श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. काश्मीरला वेगळा दर्जा देण्यासही त्यांचा विरोध होता. 12 जुलै 1949 संघावरील बंदी उठवण्यात आली. या 13 महिन्याच्या काळात RSSमधील मंडळींना एका राजकीय पक्षाची कमी जाणवली. नोव्हेंबर 1949मध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी नवीन राजकीय पक्ष बनवण्याच्या हेतूने द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजींना जाऊन भेटले. त्यानंतर त्यांच्यासह इतर हिंदुत्ववादी नेत्यांमध्ये बैठक झाली. खरं तर या काळात श्यामाप्रसाद मुखर्जी यांना एका राजकीय व्यासपीठाची गरज होती, तर दुसरीकडे संघालाही त्यांच्या रूपाने राष्ट्रीय स्तरावरचा लोकप्रिय नेता मिळत होता. जनसंघ पक्षाची तयारी सुरू झाली. राष्ट्रीय पातळीवर पक्ष सुरू करण्याच्या आधी राज्यात तिच्या शाखा सुरू व्हाव्यात असं मत झालं आणि सुरुवातीला 3 राज्यात म्हणजेच पंजाब, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यातून जनसंघाचा प्रवेश झाला.
पंजाबमध्ये बलराज भल्ला अध्यक्ष झाले. बलराज मोदोक यांना सचिव करण्यात आलं. उत्तर प्रदेशमध्ये रामकृष्ण पाल सिंग हे अध्यक्ष आणि दीनदयाळ उपाध्याय सचिव. तर मध्य प्रदेशमध्ये बद्रीलाल दवे अध्यक्ष झाले आणि मनोहरराव मोघे सचिव बनले. आता हेही सांगणं इथं गरजेचं आहे की सचिव असलेले बलराज मोदक, दीनदयाळ उपाध्याय आणि मनोहरराव मोघे हे तिघेही RSSचे होते आणि इथूनच हा ट्रेंड सुरू झाला की पक्षाचा अध्यक्ष त्या राजकीय पार्टीशी संबंधित कोणीही नेता होऊ शकतो, पण सचिव हा RSSचाच असला पाहिजे. आजही भाजपची रचना पाहिली तर राष्ट्रीय स्तरावर असो किंवा राज्यस्तरावर असो, सचिव हा संघाशी संबंधित असतो आणि अध्यक्ष पार्टीशी संबंधित राजकीय नेता असतो. अशा प्रकारे राज्या राज्यात जनसंघाची शाखा सुरू केल्यानंतर 21 ऑक्टोबर 51ला भारतीय जनसंघाला राष्ट्रीय लेवलवर लॉन्च केलं गेलं आणि अध्यक्ष म्हणून श्यामाप्रसाद मुखर्जी यांची निवड करण्यात आली. तेव्हा मुखर्जी यांनी एका 27 वर्ष वय असलेल्या तरुणाला आपला पर्सनल सेक्रेटरी म्हणून नियुक्त केलं होतं. हे सांगायचं कारण इतकंच आहे, भविष्यात हाच तरुण पुढे भारताचा पंतप्रधान झाला आणि तो तरुण म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. 21 ऑक्टोबर 51ला भारतीय जनसंघाला राष्ट्रीय लेवलवर लॉन्च केल्यानंतर जनसंघाला सर्वच ठिकाणाहून पाठिंबा आणि प्रतिसाद मिळायला सुरुवात झाली. त्यात राजे होते, महाराजे होते, हिंदुत्ववादी संघटना होत्या, त्याचबरोबर पाकिस्तान विरोधी लोकांचा पाठिंबासुद्धा मिळायला लागला होता. जनसंघाची ज्या महिन्यात स्थापना झाली त्याच महिन्यात देशात निवडणुका जाहीर झाल्या, पण जनसंघाकडे ना उमेदवार होते ना निवडणुकीसाठी लागणारे पैसे. त्यामुळे जनसंघ पक्षाकडे उमेदवारी हवी असेल तर उमेदवाराकडे दोन गोष्टी आवश्यक होत्या, एक म्हणजे पैसे आणि दुसरं संघाच्या विचारधारेशी तो सहमत असला पाहिजे. दुसरीकडे काँग्रेस राजकीयदृष्ट्या अधिक शक्तिशाली होत चालली होती. जनसंघाने त्या निवडणुकीत 499 पैकी 94 जागा लढवल्या आणि फक्त 3च जागावर त्यांना विजय मिळाला. त्यात श्यामाप्रसाद मुखर्जी, दुर्गाचरण बॅनर्जी आणि उमाशंकर त्रिवेदी हे निवडून आले आणि अशा प्रकारे Congress, Socialist Party, Kisan Mazdoor Praja Party, Communist Party of India यांच्यासोबत भारतीय जनसंघ पार्टी क्रमांक 5 वर आली. पुढे जाऊन किसान मजदूर प्रजा पार्टी आणि सोशलिस्ट पार्टी हे दोन्ही एकमेकांमध्ये विलीन झाले आणि भारतीय जनसंघ पक्ष हा क्रमांक 4 वर आला. 1952च्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लक्षात घेता श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी अशा आमदार, खासदार आणि पक्षांना जवळ करण्याचा प्रयत्न केला ज्या काँग्रेस वा कम्युनिस्टांच्या विरोधात असतील आणि हिंदुत्वाच्या विचारधारेत येत असतील. hindu mahasabha, गणतंत्र परिषद, श्री रामराज्य परिषद यासारख्या संघटनांना एकत्र करून एक ग्रुप तयार केला आणि त्याचं नाव ठेवलं नॅशनल डेमोक्रेटिक ग्रुप. या ग्रुपच्या माध्यमातून जवळजवळ 32 खासदार जनसंघाशी जोडले गेले आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनसंघ पार्टीच्या राजकीय वाटचालीला सुरुवात झाली. जनसंघाने पहिलाच महत्त्वाचा मुद्दा हातात घेतला तो म्हणजे कलम 370. श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी त्यावेळी नारा दिला की दो विधान, दो निशान और दो प्रधान नहीं चलेंगे. 26 जून 1952ला काश्मीरच्या कलम 370च्या मुद्द्याला जनसंघाने मोठा मुद्दा करायचा प्रयत्न केला. तेव्हा देशाच्या कुठल्याही भागातून जम्मू काश्मीरला जायचं म्हटलं तर सरकारच्या परवान्याची गरज होती, पण मुखर्जी यांनी याला विरोध म्हणून परवान्याशिवाय जम्मू काश्मीरला जाण्याचा निर्णय घेतला.
11 मे 1953ला जम्मू काश्मीरला पोहोचताच त्यांना अटक करण्यात आली. याच दरम्यान त्यांची तब्येत बिघडली, तेव्हा त्यांना श्रीनगर येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 23 जून 1953ला श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं निधन झालं. मुखर्जींचं जाणं हे जनसंघासाठी खूप धक्कादायक होतं, कारण ते जनसंघाचे एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष तर होतेच. शिवाय त्यात महत्त्वाचं म्हणजे RSSमधील असो किंवा RSS बाहेरचे असो, या दोघांना घेऊन चालण्यातलं त्यांचं नेतृत्व होतं. त्यांच्या निधनानं जनसंघामध्ये RSSचा हस्तक्षेप वाढायला सुरुवात झाली. मुखर्जींच्या निधनानंतर जनसंघाचे नंतरचे नेते माऊलीचंद्र शर्मा यांची कार्यवाहक अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. पण त्यांचं मूळ काँग्रेसचं होतं आणि RSSशी त्यांचा कसलाही संबंध नव्हता. त्यामुळे जनसंघातील RSS त्यांचं नेतृत्व मान्य करायला तयार नव्हती. त्यातूनच एका बैठकीदरम्यान माऊलीचंद्रा यांच्या तूतूमैमैम झाली आणि 3 नोव्हेंबर 1954 साली माऊलीचंद्रा यांनी जनसंघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर बापूसाहेब सोहनी यांना काही दिवसांसाठी अध्यक्ष बनवण्यात आलं. काही दिवसामध्ये जनसंघाची एक मिटिंग जोधपूरला झाली आणि तिथं जम्मू काश्मीरचे RSSचे प्रेमनाथ डोगरा यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. जनसंघाचे अध्यक्ष म्हणून प्रेमनाथ डोगरा यांची निवड म्हणजे अप्रत्यक्षपणे जनसंघावर RSSची पकड मजबूत होणार हे फिक्स होतं आणि पुढं झालंही तसंच. जनसंघ पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांपासून ते पक्षातील लहान सहान गोष्टी RSSच्या स्वयंसेवकांनी हातात घ्यायला सुरुवात केली. 1957 साली लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आणि यात जनसंघाची कामगिरी 5.9% इतकी वाढली, जी मागच्या लोकसभा निवडणुकीला 3.1% होती, ती दुपटीने वाढली. जनसंघाला लोकसभेमध्ये 4 सीट मिळाल्या आणि विधानसभेमध्ये 46 जागा. पुढे जनसंघाच्या कामगिरीचा रेपो वाढतच गेला. 1962च्या लोकसभा निवडणुकीत 6.4% मते मिळून 14 जागा निवडून आल्या. 1967मध्ये 9.4% मतं मिळून 35 जागा निवडून आल्या. अर्थात या सगळ्या काळात RSSने त्या दृष्टीने बऱ्याच काही गोष्टी अंमलात आणलेल्या होत्या, ज्या राजकीयदृष्ट्या जनसंघाला फायद्याच्या ठरल्या. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे 1964 साली विश्व हिंदू परिषदेची स्थापना करण्यात आली होती. या संघटनेतून हिंदूंच्या मुद्द्यावरून जनतेमध्ये एक माहोल बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि याचा फायदा जनसंघाला निवडणुकीमध्ये होत गेला. सोबतच गोरक्षणाचा मुद्दाही जनसंघाने हाती घेतला. काँग्रेसच्या पक्षांतर्गत नाराजीचाही काही अंशी फायदा जनसंघाला यावेळी झाला. पण 1971 सालच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान इंदिरा गांधी यांच्या विरोधात असलेले काँग्रेस ओ हे काँग्रेसच्या विरोधात असलेल्या जनसंघ, राष्ट्रीय स्वतंत्र party, United Socialist Party of India यांच्या युतीमध्ये सामील झालं आणि इंदिरा हटावचा नारा दिला गेला. त्याला प्रत्युत्तर म्हणून इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला. गरिबी हटावचा नारा भरपूर चालला, याचा फायदा इंदिरा गांधींना झाला आणि त्यांनी थोडक्यात या निवडणुकीत आपलं निर्विरोध वर्चस्व सिद्ध करून दाखवलं.
कारण या निवडणुकीत इंदिरा गांधी यांना 352 जागा मिळाल्या आणि त्या पंतप्रधान बनल्या. तर दुसरीकडे जनसंघाला 35 जागेवरून फक्त 22 जागावर समाधान मानावं लागलं. या पराभवामुळे जनसंघात पक्षांतर्गत बऱ्याच कुरघोडी झाल्या. दुसरीकडे भारत पाकिस्तान युद्ध आणि त्यात भारताचा विजय, बांगलादेशची निर्मिती, बँकांचं राष्ट्रीयकरण यामुळे इंदिरा गांधींची क्रेज दिवसेंदिवस वाढत होती. त्यांची वाढती लोकप्रियता जनसंघासाठी राजकीयदृष्ट्या मारक होती. याच दरम्यान म्हणजे 1973 साली सरसंघचालक गोळवलकर गुरुजींचं निधन झालं आणि त्यांच्या जागी बाळासाहेब देवरस यांची निवड झाली. गोळवलकर यांचं निधन, त्याआधी जनसंघ पार्टीचे फाउंडर मेंबर असलेले बलराज मधोक यांना पार्टीतून काढून टाकणं हे सगळं जनसंघासाठी धक्कादायक ठरत चाललं होतं. त्यात इंदिरा गांधी यांचा वाढता प्रभाव त्यांच्या चिंतेचं मुख्य कारण बनत चाललं होतं. नेमकं याच वेळी जनसंघाला नवीन वळण देण्यासाठी म्हणा किंवा सत्ता मिळवून देण्यासाठी एका नव्या नेतृत्वाची एंट्री झाली. मुख्य म्हणजे RSS विरोधक असतानाही या माणसाच्या पाठीशी संघाला उभं राहावं लागलं. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे जयप्रकाश नारायण, म्हणजेच अर्थात JP. थोडक्यात सांगायचं झालं तर JP यांची आंदोलनं इंदिरा सरकार पाडू शकत होती आणि जनसंघाला सत्तेत पण बसू शकत होते. नोव्हेंबर 1974च्या दरम्यान JPनी इंदिरा गांधी यांच्याविरुद्ध देशव्यापी आंदोलनाला सुरुवात केली. त्याचबरोबर विरोधी पक्षातील 20 नेत्यांना घेऊन त्यांनी एक कमिटी बनवली. त्यात जनसंघ, काँग्रेस व भारतीय लोकदल, सोशलिस्ट पार्टी, अकाली दल सारख्या पार्टीतील नेत्यांचा समावेश होता. याचा त्यांनाही भविष्यात फायदा झाला आणि काँग्रेस जिथे मजबूत होती तिथे ती कमकुवत व्हायला सुरुवात झाली. इंदिरा गांधी यांच्या विरोधात गोष्टी घडत असतानाच जून 1975 साली इंदिरा गांधी यांना अजून एक धक्का बसला आणि जो धक्का होता अलाहाबाद हायकोर्टाचा. त्याचं असं झालं की 1971 साली इंदिरा गांधींनी रायबरेलीमधून निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात होते समाजवादी नेते राजनारायण. या निवडणुकीत इंदिरा गांधींनी राजनारायण यांना 1 लाखाहून अधिक मतांना पराभूत केलं होतं. या निकालानंतर राजनारायण यांनी कोर्टात धाव घेतली आणि इंदिरा गांधी यांच्यावर आरोप केला की या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी सरकारी गोष्टींचा वापर केला आहे. उदाहरणार्थ व्यासपीठ असेल, मायक्रोफोन असतील, मंडप असतील किंवा अनेक गोष्टी असतील जे निवडणुकीदरम्यान आवश्यक होतं ते सगळं सरकारी खर्चात केलं. या सगळ्या प्रकरणावर 12 जून 1975 रोजी अलाहाबाद हायकोर्टाने निकाल दिला. इंदिरा गांधींना 6 वर्ष कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही आणि त्या कोणतंही घटनात्मक पद स्वीकारू शकत नाहीत असा हा निकाल झाला. कोर्टाने निर्णय सुनावला. त्याच दिवशी JP आणि जनसंघाने मागणी केली की इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा, नाहीतर त्यांच्या विरोधात देशभरात मोठं आंदोलन केलं जाईल. देशातील एकूण आंदोलनाचं रूप, न्यायालयाचा निर्णय, विरोधातील वातावरण या सगळ्याचा परिणाम म्हणजे
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है।
इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975ला रात्री देशात आणीबाणी जाहीर केली. आणीबाणी जाहीर झाल्यानंतर लगेचच विरोधी पक्षातील मोठ्या नेत्यांचं अटकसत्र सुरू झालं. संघावर बंदी आली. RSSच्या मंडळींना सुद्धा आत टाकण्यात आलं. याच दरम्यान या सगळ्या राजकीय परिस्थितीला तोंड देण्यासाठी चौधरी चरणसिंग यांनी आणीबाणीच्या काळात विरोधात गेलेले पक्ष आणि पहिल्यापासूनच काँग्रेसच्या विरोधात असलेले पक्ष एकत्र केले आणि नवीन पक्षाची स्थापना केली, ती म्हणजे जनता पार्टी. पण चरणसिंग यांचं म्हणणं होतं की जनसंघामधील RSSचे जे सदस्य आहेत त्यांना नवीन तयार होणाऱ्या जनता पार्टीमध्ये सामील करायला नको, कारण जनसंघाशी ज्या पद्धतीनं ते जोडले गेले आहेत हे पाहता नवीन पक्षाशी ते जुळवून घेतील कारण याबद्दल खात्री नाही. तर दुसरीकडे जनसंघाकडून अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी कायम आश्वासन देत होते की आम्ही आमचे विचार बाजूला ठेवून तुमच्या विचारांशी जुळवून घ्यायला तयार आहोत. लालकृष्ण अडवाणींचं याबद्दलचं असं म्हणणं होतं की जर JP नवीन पक्ष म्हणजे जनता पार्टीसाठी पुढाकार घेत असतील तर जनसंघ त्यात विलीन करायला तयार आहोत. 1977च्या अखेर जनसंघ आणि जनता पार्टी एकत्र आली आणि त्यामागे कारण होतं ते म्हणजे मोरारजी देसाई. मोरारजी देसाईंचं नेतृत्व जनसंघाला सोबत घेऊन पुढे जाण्यास तयार होतं. त्यानंतर इंदिरा गांधी यांनी 18 जानेवारी 77 रोजी मार्चमध्ये लोकसभा निवडणुका होतील असं जाहीर केलं आणि सोबतच विरोधी पक्षातील नेत्यांना जेलमधून सोडून दिलं. जनता पार्टीचे मोरारजी देसाई पहिले अध्यक्ष झाले. इतकंच नाही तर काँग्रेसचे मोठे नेते जगजीवन राम हे देखील काँग्रेस सोडून जनता पार्टीमध्ये सामील झाले. इंदिरा गांधी यांच्या विरोधात वातावरण निर्माण होत होतं.
बहनों और भाइयों, देश में जो कुछ हुआ उसे केवल चुनाव नहीं कह सकते, एक शांतिपूर्ण क्रांति हुई है।
आणि त्याचा परिणाम होणाऱ्या निवडणुकीत दिसून आला. 1977च्या त्या निवडणुकीत जनता पार्टीला 542 पैकी 295 जागा मिळाल्या. म्हणजे जनता पार्टीला सरकार स्थापनेसाठी बहुमत मिळालं आणि मोरारजी देसाई भारताचे बिगर काँग्रेसी असलेले पहिले पंतप्रधान झाले. या निवडणुकीत जनता पार्टीमधील जनसंघाचा विचार केला तर तो सगळ्यात मोठा कामगिरी करणारा पक्ष ठरला. त्यांच्या एकूण 93 जागा निवडून आल्या. परंतु एवढ्या जागा येऊनही मोरारजी देसाई यांच्या सरकारमध्ये जनसंघाला केवळ 3 मंत्रिपदावर समाधान मानावं लागलं. यात अटल बिहारी वाजपेयी यांना विदेश मंत्री, लालकृष्ण अडवाणी यांना सूचना प्रसारण मंत्री आणि ब्रिजलाल वर्मा हे उद्योगमंत्री झाले. जनता पक्षात स्थापनेपासून अनेक गट पडले होते. एक मोरारजी देसाई, दुसरा चौधरी चरणसिंग आणि राजनारायण, तिसरा बाबू जगजीवन राम यांचा आणि चौथा जनसंघ. 1978मध्ये समाजवादी नेते मधु लिमये यांनी दुहेरी सदस्याचा मुद्दा उपस्थित केला. यामुळे जनता पक्षात सामील झालेले जनसंघाचे सदस्य RSS आणि जनता पक्षाचे सदस्य राहतील की नाही याविषयी वादाला तोंड फुटलं. हे होणारच होतं. असं म्हटलं जातं की जनता पक्षाने जनसंघाच्या नेत्यांशी हातमिळवणी केली.
की त्यांचे नेते RSSचे सदस्य सोडतील. पुढे याच गटबाजी आणि बंडखोरीचा परिणाम म्हणून 1979मध्ये जनता पार्टी सरकार पडलं आणि लोकदलाचे नेते चौधरी चरणसिंग काँग्रेसच्या पाठिंब्याने पंतप्रधान झाले. 1980च्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचा दारुण पराभव झाला. यानंतर जनता पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीत एक ठराव मंजूर करण्यात आला, ज्यामध्ये जनता पक्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध ठेवण्यास बंदी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर जनसंघातून जनता पक्षात आलेल्या नेत्यांनी नवी राजकीय वाटचाल आखली. 1980पर्यंत जनता पक्षातील समाजवादी आणि जनसंघ सदस्यांचे मार्ग वेगळे झाले. अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि जनसंघाच्या इतर नेत्यांनी 6 एप्रिल 1980 रोजी दिल्लीतील फिरोजशाह कोटला मैदानावर भारतीय जनता पार्टीचा नवा राजकीय पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली. भारतीय जनता पार्टी म्हणजेच BJPमधील नेत्यांनी आपल्या पक्षाला जनता पक्षाचा वारस म्हणून सांगायला सुरुवात केली. बेस मजबूत करणं हा त्यामागचा उद्देश होता. अशाही नेत्यांना पार्टीत सामील करून घेतलं गेलं, जे जनता पार्टीचे तर होतेच, पण त्यांचा जनसंघाशी काही संबंध नव्हता. यातून BJPचं वेगळंपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. भाजपचे पहिले अध्यक्ष बनले अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, नानाजी देशमुख, KR Malkani, Sikandar Bakht, Vijaykumar Malhotra, Vijayaraje Scindia, Bhairavsingh Shekhawat, Shantakumar, Ram Jethmalani आणि जगन्नाथ राव हे भाजपाचे संस्थापक सदस्य होते. अटल बिहारी वाजपेयी यांच्या अध्यक्षतेखाली 1984ची लोकसभा निवडणूक भाजपने लढवली, पण इंदिरा गांधींच्या हत्येमुळं निर्माण झालेल्या सहानुभूतीमुळं जनसंघाच्या पहिल्या निवडणुकीपेक्षा त्यांना एक जागा कमी मिळाली. भाजपने 2 जागा जिंकल्या. त्यात अटल बिहारी वाजपेयी निवडणुकीतून पराभूत झाले होते. लालकृष्ण अडवाणींनी निवडणूक लढवली नव्हती. आलेल्या 2 जागा म्हणजे भाजपचे 2 खासदार, गुजरातमधील मेहसाणा येथून AK Patel आणि आंध्र प्रदेशातील हनुमकोंडा मतदारसंघातून C Janga Reddy होते. 1986मध्ये लालकृष्ण अडवाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर पक्ष एका नव्या वाटेवर गेला. 1989च्या सुमारास राजीव गांधी सरकार बोफोर्स घोटाळ्यात अडकले. दुसरीकडे भाजपने हिंदुत्वाच्या अजेंड्यावर पुढे जाण्याचा निर्णय घेत 1989च्या पालमपूर अधिवेशनात भाजपने प्रथमच रामजन्मभूमी मुक्त करण्याचा जागेवर राम मंदिर बांधण्याचा ठराव संमत केला. भाजपने राम मंदिराचा मुद्दा आपल्या राजकीय अजेंड्यावर ठेवला आणि आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात देखील त्याचा समावेश केला. या सगळ्याचा 1989च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला प्रचंड फायदा झाला. 2 खासदारांहून भाजपचा रथ 85 खासदारांच्यावर पोहोचला. काँग्रेसला पराभवाला सामोरे जावे लागले आणि VP Singh देशाचे पंतप्रधान झाले. भाजपने VP Singh सरकारला बाहेरून पाठिंबा दिला. राम मंदिराचा मुद्दा भाजपसाठी संजीवनी देणारा ठरला. तेव्हा लालकृष्ण अडवाणी कट्टर हिंदुत्वाचा चेहरा बनले.
से चला है, और जिसने मन में संकल्प किया हुआ है कि 30 अक्टूबर को वहां पर पहुंच करके कार सेवा करेंगे और मंदिर वहीं बनाएंगे।
VP Singh सरकारने मंडल आयोग लागू केल्याने
डॉक्टर भीमराव अंबेडकर किस न्याय वर्ष में एक फैसला हाल में सरकार ने लिया कि पिछड़े वर्ग को हम सरकारी नौकरियों में और पब्लिक सेक्टर में स्थान दें।
भाजपने राम मंदिराच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. लालकृष्ण अडवाणींच्या नेतृत्वाखाली राम मंदिर आंदोलन सुरू करण्याचा निर्णय भाजपने घेतला. मार्च 1990मध्ये लालकृष्ण अडवाणी यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्यांदा भाजप 3 राज्यामध्ये म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशमध्ये सत्तेवर आली. भैरवसिंह शेखावत हे राजस्थानचे मुख्यमंत्री बनले. सुंदरलाल पटवा मध्य प्रदेश आणि शांताकुमार हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्री झाले. 1991मध्ये मुरली मनोहर जोशी भाजपचे अध्यक्ष झाले. 1991च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा 85वरून 120पर्यंत वाढल्या. राम मंदिर आंदोलनामुळे 1991मध्ये UPमध्ये भाजप सत्ता आली आणि कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले. 6 डिसेंबर 1992 रोजी कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली. त्यामुळे देशात जातीय तणाव निर्माण झाला आणि देशभरात अनेक हिंसक घटना घडल्या. UP, Madhya Pradesh, Rajasthan आणि हिमाचल या चारही राज्यातील भाजपची सरकारे बरखास्त करण्यात आली. राम मंदिर आंदोलनामुळे भाजपचा राजकीय आलेख चढत राहिला. बाबरी विध्वंसानंतर भाजपला बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा आणि गुजरातमध्ये महत्त्व प्राप्त झालं. 1996, 1998 आणि 1999च्या लोकसभा निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. अटल बिहारी वाजपेयी पहिले 13 दिवस, नंतर 13 महिन्यांसाठी पंतप्रधान झाले आणि त्यानंतर पुन्हा वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि मित्र पक्षाचे सरकार आले. या टर्ममध्ये भाजपने 6 महिने आधी निवडणुका घेतल्यामुळे वाजपेयी सरकार 4.5 वर्ष देशाचे पंतप्रधान राहिले. 2004च्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपला पराभवाचा सामना करावा लागला आणि 2014पर्यंत भाजप केंद्रातील सत्तेवर राहिली. 2014च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपने गोव्यातील पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीतून गुजरातचे मुख्यमंत्री narendra modi यांची निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून घोषणा केली.
संसदीय दल ने यह फैसला किया है कि श्री narendra modi को आगामी लोकसभा चुनाव के लिए प्राइम मिनिस्ट्रियल कैंडिडेट के रूप में प्रोजेक्ट किया जाए।
मोदींच्या नेतृत्वाखाली पक्षाने 282 जागा जिंकून केंद्रात सरकार स्थापन केलं.
मैं नरेंद्र दामोदर दास modi ईश्वर की शपथ लेता हूं कि
येथून भाजपमध्ये modi Shah युगाची सुरुवात झाली. आताच्या घडीला सगळ्यात यशस्वी आणि सत्तेतला पक्ष अशी ओळख भाजपने तयार केली. Modi यांनी सलग 3 टर्म निवडणूक निवडून येण्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी तर पुढची 50 वर्ष देशावर भाजपचंच राज्य असेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने 50 साल तक पंचायत से लेकर पार्लियामेंट तक विजय ही विजय की कल्पना करनी चाहिए.
त्यामुळे भाजपची पुढची वाटचाल कशी राहणार याबाबत उत्सुकता राहील. संघ, जनसंघ ते भाजप हा प्रवास आज आपण बोलबिंदाच्या माध्यमातून बघितलात, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगाच. पण त्याचबरोबर अशाच कोणत्या पक्षाची, व्यक्तीची, वस्तूची गोष्ट तुम्हाला बघायला आवडेल हे पण कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या बोल बिंदास या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.